विक्रोळीत उमेदवारी अर्ज भरण्यासाठी रस्ता बंद केल्याने नागरिकांचे हाल. स्टेशनकडे जाणाऱ्या प्रवाशांना तारेवरची कसरत करावी लागली. 26 एप्रिलला महायुतीकडून मिहीर कोटेचा यांनी उमेदवारी अर्ज भरला व आज मंगळवार दिनांक 30 एप्रिल रोजी दुपारी 1:30च्या सुमारास महाविकास आघाडीकडून संजय दिना पाटील यांनी उमेदवारी अर्ज भरला. यावेळी प्रवाशांना विक्रोळी स्टेशनकडे जाताना तारेवरची कसरत करावी लागली आहे. फिरोजशाह सभागृहातील मतदान केंद्र हे विक्रोळी रेल्वे स्थानकाकडे जाणाऱ्या रस्त्याच्या मध्येच आहे. उमेदवारी अर्ज भरण्यासाठी काढण्यात आलेल्या फेरीमुळे या रस्त्यावर होणारी कोंडी लक्षात घेता पोलिसांनी हा रस्ता बंद केला होता. मात्र कन्नमवार नगरमधील नागरिकांना रेल्वे स्थानकाकडे जाण्यासाठी हा एकमेव मार्ग असल्याने त्यांना रेल्वे स्थानकाकडे किंवा कन्नमवार नगराकडे जाण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागली. या मार्गावर बांधण्यात येत असलेल्या पुलाच्या कामासाठी खोदलेल्या खड्ड्यात उतरून त्यांना जावे लागले. यामुळे महिलांना प्रचंड त्रास झाला. तसेच या मार्गावरील बसमार्ग बंद ठेवण्यात आल्याने भर उन्हामध्ये नागरिकांना पायपीट करावी लागत होती.
आवाज नाही येत. हा, बोल. बोल. हा, बोल ना.
नहीं होएगा, उधर हिल जाओगे.
हा, बोल ना. आता ठीक आहे का? मी त्याला विचारतो.
व्हिडिओ काढणार.